सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मालेगाव मुंगसे. आवक दहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक एक हजार दोनशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे सत्तावन्न रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव. आवक नऊशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक सहा हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक चार हजार एकशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.